नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर मी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवीच्या विषय गणिताचा द्वितीय घटक चाचणीचा पेपर सोडवून घेत आहोत. मित्रांनो, हा सराव पेपर आहे. येणाऱ्या परीक्षेच्या दृष्टीने आपण सराव करून घेत आहोत. हा तुमच्या सिलेबसवर आधारित पेपर आहे. मित्रांनो, येणाऱ्या परीक्षेसाठी आपण जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करून घेणार आहोत. त्यामुळे चला तर मित्रांनो, वेळ न वाया घालवता डायरेक्ट प्रश्नाला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, रिकाम्या जागा भरा फक्त 3. पहिला आहे, आयताचे क्षेत्रफळ बरोबर टिंबटिंब गुणीला रुंदी. तर आयताचं क्षेत्रफळ बरोबर येतं मित्रांनो लांबी गुणीला रुंदी. आपलं उत्तर येईल लांबी. दुसरा प्रश्न आहे मित्रांनो, कोणतीही संख्या आणि शून्य यांचा गुणाकार टिंबटिंब येतो. तर कितीही मोठ्यातली मोठी संख्या असली मित्रांनो, तर कोणतीही संख्या आणि तिला जर गुणीला शून्य असला तर त्यांचा गुणाकार नेहमी काय येत असतो? शून्य. आपलं उत्तर येईल शून्य. प्रश्न 3, 2.5 तास बरोबर किती मिनिटे? तर बघा, 1 तास म्हणजे किती रे? 60 मिनिटे. तर असे 2.5 तास म्हणजे किती मिनिटं होतील? एका तासाचे 60 मिनिटं अधिक दुसऱ्या तासाचे 60 मिनिटं आणि अधिक पुढच्या अर्ध्या तासाचे 30 मिनिटं. 60 आणि 60 होतील तुमचे 120 आणि पुढचे 30 मिनिटं तर होतील 150 मिनिटं. तर 2.5 तास बरोबर किती मिनिटं होतील? 150. आपलं उत्तर येईल 150. प्रश्न 2 आहे मित्रांनो, अ पुढील संख्यांपैकी मूळ संख्येभोवती गोल अशी खूण करा. तर बघा, आपल्याला संख्या दिलेल्या आहेत, त्यामध्ये आपल्याला मूळ संख्या शोधायची आहे. यामध्ये 22 ही मूळ संख्या नाही आहे, तर 37 ही मूळ संख्या आहे मित्रांनो, तर त्याच्याभोवती गोल करायचा आहे. त्यानंतर 43 ही सुद्धा मूळ संख्या आहे. त्याच्यानंतर 48 नाही, 53 मूळ संख्या आहे. 60 नाही, 91 पण नाही मित्रांनो. त्याच्यानंतर आहे 57, 57 ही मूळ संख्या नाही. 59 हो ही मूळ संख्या आहे, त्याच्याभोवती गोल करूया. नंतर 77 ही पण नाही आहे. 79 ही मूळ संख्या आहे मित्रांनो, गोल करूया. आणि 97 ही सुद्धा काय आहे? मूळ संख्या आहे. 100 ही मूळ संख्या नाही. एकूण 6 मूळ संख्या आहेत. पुढील प्रश्न पाहूया. ब पुढीलपैकी त्रिकोणी संख्यांना चौकोन करा. तर बघूया, करूया. तर बघा मित्रांनो, त्रिकोणी संख्या आहे किंवा नाही हे कसं ओळखायचं? दिलेली संख्या असते म्हणजे यामध्ये लक्षात घ्या, इथे 3 हा 3 दिलेला आहे मित्रांनो. मग ही 3 ही त्रिकोणी संख्या आहे किंवा नाही कसं ओळखायचं? तर काय करायचं, 3 3ची दुप्पट करायची, किती झाले 6, आणि 6चे अवयव पाडायचे. काय येतील बघा, 2 गुणिला 3 म्हणजे 3 दुणे 6. हे कसे आले क्रमगत, 2 लगेच 3. जर असे क्रमगत अवयव येत असतील तर ती संख्या काय असते? त्रिकोणी संख्या असते मित्रांनो. तर यामध्ये 3 ही त्रिकोणी संख्या आहे. त्याच्यानंतर 6 बघा 6 आहे, 6च्या दुप्पट केला आपण 12, 12चे अवयव पाडले तर बघा 3 गुणिला 4, 4 त्रिक 12 होतात, 3नंतर 4 येत असतो, तर हो 6सुद्धा त्रिकोणी संख्या आहे. नंतर 8, 8ची दुप्पट करा, 8ची दुप्पट होईल मित्रांनो 16, 16चे अवयव पाळा. बघा 4 गुणिला 4, 4 चौक 16 होतात, तर 8 ही त्रिकोणी संख्या होणार नाही. त्याच्यानंतर 9, 9ची दुप्पट करा, किती होईल 9 दुने 18, 18चे अवयव पाडा. बघा सायंत्रिक 18 होतात. अजून कसे अवयव पडतील, बेनाम 18 होतात, तर ते क्रमगत येतात का, तर नाही, तर ही सुद्धा त्रिकोणी संख्या नाही. यासारखंच तुम्ही पुढील संख्यांचा सुद्धा चेक करायचं आहे आणि त्या संख्यांना काय करायचं आहे, गोल करायचं आहे. 12चं कसं करणार, 12च्या दुप्पट किती होतील 24, बरोबर. बघा इथे 12चं कसं करणार मित्रांनो, तर बघा 12च्या दुप्पट करायचे, बरोबर. 12च्या दुप्पट होतील 24, 24चे अवयव पाडायचे. बघा 6 चौक 24 होतात, नंतर 8 त्रिक 24 होतात. तर हे क्रमगत अवयव आहेत का, नाही. क्रमगत म्हणजे कसं रे, 1 2 या दोघांचा गुणाकार ही येणाऱ्या संख्येची दुप्पट असेल तर ते क्रमगत अवयव होतात. त्यामुळे 12सुद्धा ही काय होणार, त्रिकोणी संख्या होणार नाही. त्याच्यानंतर 15, 15 दुणे किती होतात 30, 30चे अवयव पाडा मित्रांनो, 10 गुणिला 3 30 होतात, बरोबर. 6 पंचे 30, बरोबर. 5 गुणिला 6, तर बघा 5 आणि 6 हे क्रमगत अवयव आहेत, म्हणून 15 ही संख्या काय होईल, त्रिकोणी संख्या होईल. पुढे बघूया मित्रांनो 16, 16चे दुप्पट होईल 32, 32चे अवयव पाडा, 8 चौक 32, नंतर 16 दुने 32, तर हे क्रमगत अवयव आहेत का, त्यामुळे 16 ही त्रिकोणी संख्या येणार नाही. त्याच्यानंतर 20, 20ची दुप्पट 40, 40चे अवयव पाडा, 10 गुणिला 4 40 होतात मित्रांनो. अजून 8 पंचे 40 होतात, हे सुद्धा क्रमगत अवयव नाही आहेत, म्हणून ही सुद्धा संख्या त्रिकोणी संख्या होणार नाही. 21, 21 दुने 42 होतात मित्रांनो, 42चे अवयव पाडा, 6 7 42. बघा 6 आणि 7 हे क्रमगत अवयव आले मित्रांनो, त्याच्यामुळे 21 ही सुद्धा त्रिकोणी संख्या होईल. आणि त्याच्यानंतर 42, 42च्या दुप्पट होईल मित्रांनो 84, 84चे अवयव पाडा, बारी साती बारी साती 84 होतात मित्रांनो. हे सुद्धा क्रमगत अवयव नाही आहेत, म्हणून 42 ही संख्या त्रिकोणी संख्या होणार नाही. बघूया पुढचा प्रश्न. बघा प्रश्न 5 ड, सॉरी प्रश्न क, पुढील संख्यांपैकी चौरस संख्या अधोरेखित करा. तर चौरस संख्या कोणाला म्हणायच्या, जर ज्या संख्या पूर्ण वर्ग संख्या असतात त्यांना चौरस संख्या असे म्हणतात. म्हणजे वर्ग वर्गमुळं माहिती असतील तुम्हाला, तर वर्ग असणाऱ्या संख्या हे चौरस संख्या असतात. तर यामध्ये बघा 9, हा 3चा वर्ग आहे, ही चौरस संख्या आहे. 16 हा 4चा वर्ग आहे, ही चौरस संख्या आहे. 64 8चा वर्ग आहे, ही चौरस संख्या आहे. आणि 81 ही सुद्धा चौरस संख्या आहे, कारण तो 9चा वर्ग आहे. पुढे बघा ड, 5ने विभाज्य असणाऱ्या 3 अंकी कोणत्याही 3 संख्या लिहा. म्हणजे बघा 5ने विभाज्य म्हणजे ज्या 5ने भाग जाणाऱ्या संख्या लिहायचं आहे, तर त्यासाठी तुम्हाला 5ची कसोटी माहिती पाहिजे मित्रांनो. 5ची कसोटी काय सांगते, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा 5 असेल अशा कुठल्याही संख्येला 5ने भाग जातो. मग तुमच्या मनाने शेवटी 5 येणाऱ्या एकक स्थानी 5 येणाऱ्या संख्या तुम्ही लिहू शकतात. तर बघा 45 झालं, 3 अंकी सांगितलेले आहेत, म्हणजे 145 झालं, 200 किंवा 195 किंवा 695 अशा संख्या तुम्ही लिहू शकतात. बघा पुढील प्रश्न 3 अ, खालील उदाहरणे सोडवा, फक्त 2. बघा तास आणि मिनटं यांची वजाबाकी आणि बेरीज करायची आहे. तर बघा सोडूया, अगदी सोपं आहे. बघा 5 आणि 5 किती होतात तर मित्रांनो, तर 5 आणि 5 होतात 10, 10 0, हातच्याला 1, 4, 5 आणि 1 6, आणि इकडे बघा 3 अधिक 1 झाले 4. आपलं उत्तर आलं 4 तास 60 मिनिटे म्हणजेच 5 तास. आता इकडे वजाबाकी करायची, 5तनं 5 गेले 0, नंतर 5तनं 3 गेले 2, इकडे 6तनं 4 गेले उरले 2, उत्तर आलं 2 तास 20 मिनिटे. त्याच्यानंतर बघा आपल्याला इकडे सोडवायचं आहे 23.4 अधिक 87.9. तर बघा इकडे लिहूया 23.4 आणि 87.9 असं लिहू शकता तुम्ही. यांची काय करायची आपल्याला बेरीज. बघा 9 आणि 4 होतात 13, 13 3 हातच्याला 1, तर बघा 7 आणि 3 10 झाले, हातच्याचा 1 11, हातच्याला 1, 8 आणि 2 10 झाले आणि हातच्याचा 1 11. तर आपलं उत्तर काय आलं 111.3, दशांश चिन्ह 3. बघा 25 69 वजा 12.32, सरळ सरळ वजाबाकी करून टाका. बघा मोठ्या संख्येतनं लहान संख्या जाते. 9तनं 2 गेले उरले 7, 6तनं 3 गेले उरले 3, इकडे 5तनं 2 गेले उरले 3 आणि 2तनं 1 गेला उरला 1. फक्त दशांश चिन्ह व्यवस्थित द्या. चला तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण हा पेपर सोडवून घेतला. हा सराव पेपर आहे मित्रांनो. असे प्रश्न जर तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी विचारले गेले तर त्याची उत्तरे लिहिता यावी यासाठी आपण हा सराव करून घेतला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवरती असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.